अशा प्रकारचा मुखवास जर तुम्ही घरात करून ठेवलात तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच याचे अगणित फायदे मिळतील. त्याचबरोबर मुलांना देखील आवडतील अशा टेस्टमध्ये असे हे मुखवास आपण तयार करणार आहोत. बनवायची क्रिया अतिशय सोपी आहे. तर चला मुखवास बनवायला सुरुवात करू. त्यासाठी आपल्याला इथे काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहून घेऊ. सर्वात प्रथम आपण इथे बडीशेप घेतले आहेत, त्याचबरोबर धनाडाळ घेतली आहे, त्यामुळे चव छान येते. आता इथे आपण बिया घेतल्या आहेत. सर्वात प्रथम आपण पाहू तीळ घेतले आहेत, पांढरे तीळ इथे घेतले आहेत, जवस घेतला आहे. जवसाचे फायदे देखील खूपच चांगले आहेत. आता इथे मी घेतले आहे पंपकिन सीड म्हणजेच भोपळ्याच्या बिया, त्याचबरोबर हे आहे मगज बी म्हणजेच टरबूजाच्या बिया आणि हे आहेत सनफ्लॉवर सीड्स म्हणजेच सूर्यफूल बी. हे बिया खाल्ल्यामुळे आपल्याला शरीराला त्याचे खूप छान फायदे होतात. तर ते कसे होतात ते देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण काय करायचं आहे, हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या छोट्या वाटीच्या प्रमाणात देखील हे सर्व सामान किंवा साहित्य घेऊ शकता. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये एक लिक्विड मिश्रण घालणार आहोत. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये आपण पाव चमचापेक्षा अगदी थोडीशी जास्त होईल इतकीच हळद घ्यायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा काळं मीठ घ्यायचं आहे. फक्त काळं मिठाचाच इथे वापर करायचा आहे, त्यामुळे हा मुखवास टेस्टला खूपच छान होतो. अर्धा कप यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सर्व जे मिश्रण आपण तयार केलं आहे बडीशेप, जवस, तीळ आणि सर्व बियांचं, त्याच्यावरती हे लिक्विड घालायचं आहे. अशा प्रकारे त्याच्यावरती हे लिक्विड घालून घेऊ आणि हाताने हे सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत. चमच्याने व्यवस्थित होत नाही यासाठी हाताचाच वापर करायचा आहे आणि हाताने चोळून चोळून अशा प्रकारे हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी हे असंच सोडून द्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, मीठ आणि हळदीचं जे पाणी आहे ते यामध्ये ऑब्झर्व होईल आणि हे टेस्टला खूप छान लागतील. हे जे सर्व मिश्रण आहे मीठ आणि हळदीचं पाणी ओढून घेतील आणि हे थोडेसे आता कोरडे होतील. त्यासाठी 10 ते 15 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं आहे. आता 15 मिनिट झाले आहेत, तुम्ही पाहू शकता हे मिश्रण एकदम ड्राय झालं आहे.
एकदम परफेक्ट असं हे रेडी झालं आहे. आता आपण काय करायचं आहे, यामध्ये 1 चमचा ओवा घालायचा आहे. जेव्हा आपण हा मुखवास खातो तो आपण जेवल्यानंतरच खातो, तर जेवण व्यवस्थित पचण्यासाठी त्यामध्ये आपण ओवा घातला आहे. कढई चांगली गरम होऊ द्यायची आहे. कढई गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि हे सर्व मिश्रण, यातील अर्धच मिश्रण आपण कढईमध्ये घालणार आहोत आणि भाजून घेणार आहोत. सर्व मिश्रण एकत्र कढईमध्ये घालायचं नाही, त्यामुळे व्यवस्थित भाजता येत नाही. दोन टप्प्यामध्ये आपण हे मिश्रण थोडं थोडं घालायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये हे सर्व पदार्थ वापरले आहेत, याचे फायदे देखील तुम्हाला माहिती असतील, पण मी अगदी थोडक्यात सांगते की यामध्ये जी आपण मगजबी वापरली आहे त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचं किडनी स्टोन कमी होतात, त्याचबरोबर पोटाचे विकार देखील दूर होतात आणि पचनशक्ती वाढते. आता यामध्ये आपण सूर्यफूल बियांचा वापर केला आहे, त्याच्यामुळे हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्य सुधारते, त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये जे बॅड कोलेस्ट्रॉल असते ना ते कमी होण्यास मदत करते. आपलं रक्तदाब जे आहे ते नियंत्रित राहते, यासाठी सूर्यफूल बियांचा वापर केला पाहिजे. आता यामध्ये आपण भोपळ्याच्या बिया देखील वापरल्या आहेत, तर भोपळ्याच्या बिया देखील खूप पोषण तत्वांनी समृद्ध असतात, जसं की त्यामध्ये निरोगी चरबी, फायबर, अँटीऑक्सिडंट, जीवनतत्वे आणि भरपूर प्रमाणात खनिजे असतात, जे आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक असतात. त्यामुळे या बियांचा वापर रोजच्या आहारात केला पाहिजे, पण आपण तितकासा वापर करत नाही किंवा म्हणू आपण की अजिबातच वापर करत नाही. तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे जर सर्व बिया मिक्स करून मुखवास करून ठेवलात तर त्याचे फायदे लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच अगदी व्यवस्थित मिळतील. गॅस मंद आचेवरती ठेवून आपल्याला हे एकसारखं भाजून घ्यायचं आहे. एकसारखं भाजलं गेलं आहे, आता ते साईडला काढलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं खाऊन बघू शकता, एकदम कुरकुरीत झाले असतील तर त्यावेळेस ते साईडला काढून घ्यायचे आहेत. आता थोडेसे राहिले आहेत मिश्रण, ते देखील आपण कढईमध्ये घालू. गॅस मंद आचेवरती ठेवून हे भाजून घेऊ. यामध्ये जे आपण पांढरे तीळ वापरले आहेत त्यामुळे हाडे मजबूत होतात, हृदयाचे आरोग्य सुधारते, कोलेस्ट्रॉल कमी होते, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पचन सुधारते आणि यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह आणि अँटीऑक्सिडंटने समृद्ध असतात. त्यासाठी पांढऱ्या तिळचा वापर देखील रोजच्या आहारात केला गेला पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे टेस्टला बेस्ट असा मुखवास नक्की करून ठेवा, त्यामुळे घरात सर्वजण खातील आणि त्याचे फायदे देखील सर्वांनाच अगणित असे फायदे मिळतील.
तर तुम्ही काय करू शकता, अशा प्रकारे हे भाजून घेतल्यानंतर गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये किंवा काचेच्या बाटलीमध्ये तुम्ही हे भरून ठेवायचं आहे. आता अशा प्रकारे तुम्ही एखाद्या छोट्याशा एअरटाईट कंटेनरमध्ये हे मुखवास घेऊ शकता आणि प्रवासात, ऑफिसला जात असाल तर किंवा कुठेही घरातून जेव्हा तुम्ही बाहेर जात असाल तर पर्समध्ये अशा प्रकारे घेऊन जाऊ शकता आणि जेव्हा तुम्हाला मुखवास खायची इच्छा होईल तेव्हा तुम्ही हे नक्की खाऊ शकता. त्याचबरोबर अशा प्रकारे छोट्याशा डब्यामध्ये घालून तुम्ही मुलांना बॅगमध्ये सुद्धा देऊ शकता. त्यामुळे ते देखील जेवण झाल्यानंतर स्कूलमध्ये असू देत किंवा कुठेही बाहेर असू देत, ते नक्की हा मुखवास खाऊ शकतील. तर अशा प्रकारे अतिशय आरोग्यदायी पौष्टिक असा हा मुखवास तयार झाला आहे. तुम्ही देखील नक्की म्हणजे नक्की करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. त्याचबरोबर याचे फायदे देखील तुम्हाला सर्वांना खूप जास्त मिळतील. फक्त मंद आचेवरती ठेवून हे छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजण्यासाठीच फक्त आपल्याला 10 मिनिटे लागतील अगदी मंद आचेवरती ठेवल्यामुळे. अशा प्रकारे एकदम कमी वेळामध्ये टेस्टला बेस्ट आणि अतिशय हेल्दी असा हा मुखवास तयार झाला आहे. सर्व स्त्रियांनी हा मुखवास कंपल्सरी घरी करून ठेवा, त्यामुळे सगळ्यांच्या बरोबर तुम्हाला देखील त्याचे खूपच जास्त फायदे मिळतील. तर परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.